मस्त पांढरे शुभ्र खुसखुशीत नारळी वड्या कशा करायच्या हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट तयार होणाऱ्या फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये सेट होणाऱ्या नारळी वड्या करणार आहोत. वड्या पांढऱ्या शुभ्र व्हाव्या यासाठी एक जास्तीचा पदार्थ देखील घातलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. या वड्या करायला जास्तीची मेहनत लागत नाही, जास्तीचा वेळ देखील लागत नाही. झटपट खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र वड्या आपल्या तयार होतात. साखर खाताना अशी कुरकुरीत लागू नये यासाठी काय करावं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठा नारळ फोडून घेतलाय, त्याचे 2 भाग करून घेतले. नारळ विळीवर खोवून घ्यायचाय. तुम्हाला नारळ विळीवर खोवून घ्यायला जमत नसेल तर तुम्ही सुरीने खोबरं काढून त्याचे मागचा काळा भाग काढून खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सर चालू बंद करून मिक्सरला फिरवून घ्या. नारळ खोवून घेताना साईड साईडने खोवत जा, संपूर्ण खोवू नका, नाहीतर काळा भाग खोबऱ्यात येईल, वड्या पांढऱ्या शुभ्र दिसणार नाहीत. म्हणून नारळ खोवताना संपूर्ण खोवू नका, किंचितसा शिल्लक ठेवा. काळा भाग खोबऱ्याचा निघणार नाही. शिल्लक ठेवलेले खोबरं तुम्ही भाजी चटणीसाठी वापरू शकता. तुम्हाला जर खोबरं खोवून घ्यायला जमत नसेल तर त्यासाठी दुसरी सोपी पद्धत सांगते. खोबरं वाटीतून वेगळं करून घ्यायचं, बटाट्याच्या सालनीने त्याची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे. खोबरं किसून झाल्यानंतर ते एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मापून घ्यायचे. 2 वाटी खोबऱ्यासाठी बरोबर 1.25 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही जर 1 वाटी खोबऱ्यासाठी करणार असाल तर पाऊण वाटीला थोडीशी कमी साखर घ्या. जर तुम्हाला वड्या थोडा जास्तीच्या गोड किंवा कमी गोड हव्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता, पण खोबऱ्याच्या वडीसाठी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पारंपरिक पद्धतीने खोबऱ्याच्या वड्या करत आहोत. नारळ खोवून घेतला तरी मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घालून मिक्सर 1 ते 2 वेळा चालू बंद करत मिक्सरला फिरवून घ्यायचे. खोबरं खोवून घेतलं तरी खोबऱ्याचा किस थोडा जाडसर असा राहतो. मिक्सरला 1 ते 2 वेळा फिरवून घेतल्यामुळे किस थोडा बारीक होतो आणि वड्या खाताना चरचरीत लागत नाही. अशाच पद्धतीमध्ये मिक्सरला फिरवून घ्यायचे. खोबऱ्याचं दूधही बाहेर आलेलं नाहीये. जर जास्त तुम्ही मिक्सरला फिरवलं तर खोबऱ्यामधलं दूध बाहेर येतं. असंच खोबरं वडी करण्यासाठी हवं आहे. मिक्सरला फिरवलेलं खोबरं एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. उरलेलं सर्व खोबरं सुद्धा अशाच पद्धतीमध्ये मिक्सरला फिरवून घ्यायचे. वड्या करायला घेण्याआधी काही पूर्वतयारी करून घ्यायची.
एका ताटाला किंवा प्लेटला किंवा केक टिनला साजूक तूप किंवा तेल लावून घ्यायचे. तेल किंवा तूप लावून घेतल्यामुळे वड्या अजिबात चिटकत नाही, अगदी सहज निघून येतात. त्यानंतर गॅस ऑन करून घ्यायची, त्यावरती कढई ठेवून घ्यायची. कढईमध्ये मिक्सरला फिरवलेलं खोबरं घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो ठेवूनच खोबरं 2 मिनिटं परतून घ्यायचे. अशा पद्धतीमध्ये खोबरं परतून घेतल्यामुळे त्यामध्ये असलेलं सर्व मॉइश्चर निघून जातं. त्यामुळे वड्या अजिबात ओलसर होत नाही, वड्या खुसखुशीत होतात आणि भरपूर दिवस छान टिकतात. ह्या खुसखुशीत वड्या फ्रीजच्या बाहेर देखील 8 ते 10 दिवस छान टिकतात. फ्रीजमध्ये ठेवलात ते महिना ते 2 महिना स्टोअर करून तुम्ही खाऊ शकता. आता यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. साजूक तूप घातल्यामुळे वडीला छान शाईन देखील येते आणि साजूक तुपाची चवसुद्धा छान येते. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तूप घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटं पुन्हा खोबरं परतून घ्यायचे. आता नारळी पौर्णिमा येते तर त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीमध्ये नारळी वड्या करू शकता. अगदी झटपट तयार होतात, कोणतीही जास्तीची मेहनत लागत नाही. तुम्ही पहिल्यांदा देखील करणार असाल तर तुमच्या वड्या अगदी परफेक्ट तयार होतील. खोबरं परतून झाले, गॅस बंद करून घ्यायचे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये 1.25 वाटी साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटा ग्लास इतपत पाणी घालून घ्यायचे. ते सुद्धा संपूर्ण पाणी नाही घालायचे, पाऊण ग्लास इतपतच पाणी घालून घेतले. तुम्ही ते बघू शकता, पाव ग्लास पाणी शिल्लक राहिले. साखर भिजेल इतपतच पाणी घालून घ्यायचे, जास्त पाणी सुद्धा घालायचं नाही. शक्यतो खोबऱ्यामध्ये साखर घालून वड्या केल्या जातात, पण तशा पद्धतीमध्ये वड्या केल्या जास्त वेळही लागतो, जास्तीची मेहनत लागते आणि गॅसही भरपूर जातो. पण अशा पद्धतीमध्ये वड्या केल्यात की जास्तीची मेहनत देखील लागत नाही, कमीत कमी वेळात वड्या तयार होतात आणि जास्त गॅस देखील लागत नाही. तुम्ही ते बघू शकता, साखर वितळलेली आहे. किंचितशी साखर राहिली असेल तर ते खोबरं परतताना वितळून जाते. वड्या अगदी पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी यामध्ये फक्त 1 चमचा दूध घालायचे. दूध घातल्यामुळे साखरेमधली जी मळी असते ती सुद्धा निघून येते. सर्व मळी कढईच्या बाजूला जमा होऊन जाते. अशा पद्धतीमध्ये वडी केली की ती अगदी पांढरी शुभ्र खुसखुशीत तयार होते. इथे तुम्ही बघू शकता सर्व मळी कशी कढईच्या बाजूला जमा झाली आहे, ती एका चमच्याने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये अगदी खुसखुशीत छान वड्या तयार होतात. खोबऱ्यामध्ये साखर घालून जर तुम्ही वड्या केल्यात तर त्या थोड्या ओलसर किंवा नरम राहण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या पद्धतीमध्ये वड्या तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी तुमच्या वड्या अगदी परफेक्ट तयार होतील. आता यामध्ये खोबरं घालून घ्यायचे. खोबरं घालून साखरेमध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस एकदम लो ठेवूनच मिक्स करून घ्यायचे.
हे मिश्रण किंचितसं ओलसरच राहिलं पाहिजे, जास्त कोरडं देखील नाही करायचं. थोडंसं ओलसर राहिलं की हव्या तशा तुम्ही त्या वड्या पाडू शकता. जास्त जर तुमचं मिश्रण कोरडं झालं, असं वाटलं की वड्या व्यवस्थित पडत नाही आहेत, तुम्ही पहिल्यांदा जरी करत असाल किंवा तुमची वडी करताना चुकली तर घाबरण्याचं कारण नाही. पाव वाटी दूध घालून घ्या. दूध घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटभर परतून घ्या. कधी तुमची वडी चुकली, जास्त कोरडी झाली तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही करू शकता. या पद्धतीत केलेल्या वड्या फक्त 5 ते 6 मिनिटांमध्येच परफेक्ट सेट होतात. मला पांढऱ्या शुभ्र वड्या हव्या आहेत, त्यामुळे मी यामध्ये वेलची पावडर घातलेली नाहीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वेलची पावडर सुद्धा घालू शकता. या वडीची चव आणखी वाढावी यासाठी तुम्ही त्यामध्ये जे 10 रुपयाला दूध पावडरचं पॅकेट येतं ते जरी तुम्ही घातलं तरी वडीला खूप छान चव येते. इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं कोरडं झालंय, अगदी जास्त देखील कोरडं नाही झालंय, थोडंसं ओलसर राहिलंय. असंच मिश्रण आपल्याला वडी करण्यासाठी हवं आहे. याच स्टेजला आपल्याला गॅस लगेच बंद करून घ्यायची आहेत आणि हे मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे. एका वाटीला किंवा पेल्याला तुपाचा हात लावून त्याने किंवा स्पॅच्युलाने मिश्रण एकसारखं ताटामध्ये पसरवून घ्या. मी स्पॅच्युलाने आधी सरळ करून घेतले. मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असा जर मिश्रणाचा गोळा तयार झाला की समजायचं की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालंय. हे मिश्रण तुम्ही बघू शकता अजिबात हाताला देखील चिटकत नाहीये. आता एका वाटीला तूप लावून घेतलंय आणि त्याने मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित पसरवून घेते. मिश्रणामधली मोठी वाफ निघून गेली की लगेचच सुरीच्या साहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे वड्या व्यवस्थित पाडता येतात. थंड झाल्यावरती वड्या नीट पडत नाहीत. आता यावरती तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा लावून घ्या. इथे मी काही पिस्त्याचे दाणे लावून घेते, तुम्ही स्किप देखील करू शकता. फक्त 5 ते 7 मिनिटंच वड्या सेट होण्यासाठी ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीत केलेल्या वड्यांना सेट व्हायला जास्त वेळ देखील लागत नाही. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता वड्या किती परफेक्ट सेट झाल्यात. एका उलथानाने पुन्हा एक थोडीशी चीर पाडून घ्यायची, जेणेकरून वड्या लगेच निघून येतील. इथे तुम्ही बघू शकता माझी वडी किती परफेक्ट तयार झाली, अगदी सहज निघून आली आहे, अजिबात ओलसर राहिलेली नाहीये. अगदी कमी वेळामध्ये खुसखुशीत पांढरी शुभ्र वडी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर देखील आलेलं आहे. अगदी खुसखुशीत तयार झाली, अजिबात ओलसर राहिलेली नाहीये. 5 ते 7 मिनिटातच वडी सेट होऊन तयार होते. मी तुम्हाला आणखी वड्या काढून दाखवते. वड्या काढतानाच तुम्हाला कळत असेल की वडी किती परफेक्ट तयार झाली आहे. तुम्हाला तोडून सुद्धा एक वडी दाखवते. प्रत्येक वडी काढण्याआधी त्याच्या कडा लूज करून घ्यायचा, जेणेकरून वडी अगदी व्यवस्थित निघून येईल. तोडताना सुद्धा तुम्हाला कळतच असेल अजिबात ओलसर राहिलेली नाहीये. परफेक्ट पांढरी शुभ्र खुसखुशीत वडी कमीत कमी वेळात झटपट तयार झाली आहे. मी तुम्हाला दाखवलेल्या परफेक्ट प्रमाणात आणि टायमिंगमध्ये जर तुम्ही वड्या केल्यात तर तुमच्या वड्यासुद्धा अगदी खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र तयार होतील. वड्या करताना काही बारीक सारीकशा गोष्टी देखील लक्षात ठेवायचा. गरम कढईमध्येच खोबरं ठेवायचं नाही, नाहीतर खोबरं जास्तीचं भाजलं जातं आणि खोबऱ्याचा रंग देखील बदली होईल आणि वड्या पांढऱ्या शुभ्र होणार नाहीत.
रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.